ट्रकच्या धडकेत पासष्ट वर्षीय ज्येष्ठ नागरिकाचा मृत्यू गांधीनगर येथील घटना गांधीनगर अक्कलकोट रोड इथं पायी चालत जात असताना ट्रकने धडक दिल्याने एका पासष्ट वर्षीय ज्येष्ठ नागरिकाचा मृत्यू झाल्याची घटना आज सकाळच्या सुमारास घडली आहे याबाबत अधिक माहिती अशी की आज दिनांक 21 जुलै 2024 रोजी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास गांधीनगर येथील कमला कोऑपरेटिव्ह बँक कॉर्नर जवळ पायी चालत जात असलेल्या एका पासष्ट वर्षीय ज्येष्ठ नागरिकाला ट्रक क्रमांक एम एच तेरा सी यू पंचावन्न सत्त्याहत्तरने जोराची धडक दिली रमेश कोटिया श्रीमल व्यवस्थे पासष्ट राहणार व्हिडी घरकुल हैदराबाद रोड सोलापूर असा अपघातात मृत्यू झालेल्या ज्येष्ठ नागरिकाचं नाव आहे त्यांना बेशुद्ध अवस्थेत उपचारासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी बालमणी श्रीमल सून यांनी दाखल केले असता उपचारापूर्वी मयत झाल्याचे समजले सदर घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली आहे पायी चालत जात असताना ट्रकने धडक दिल्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती रमेश कोट्या श्रीमाल हे गांधीनगर येथील एका टेक्सटाईल कारखान्यात कामाला होते त्यांच्या पश्चात पत्नी दोन मुले दोन मुली असा परिवार आहे